शिरपूर तालुक्यातील होळनांथे या गावात नांथे गावाला बस थांबा असून देखील बस थांबवण्यास नकार देणाऱ्या वाहकास व त्यांच्या अधिकाऱ्यास ग्रामस्थांनी संतप्त भावना व्यक्त करत खडेबोल सुनावले. तालुक्यातील होळनांथे या गावात आजंदे बुद्रुक, होळ आणि नांथे हे तीन वेगवेगळे गावे असून सर्वांची वेगवेगळी बस स्थानक आहेत. मात्र होळ येथे प्रवासी उतरल्यानंतर त्यापुढील नांथे गावातील प्रवाशांसाठी पुढे गाडी थांबणार नाही, त्यांनी येथेच उतरावे, अन्यथा त्यापुढील बस स्टॉप घोडसगाव याची तिकीट घ्यावे असे सांगणाऱ्या वाहकावर ग्रामस्थ मात्र चांगले संतप्त झाले. यावेळी गावकऱ्यांच्या या प्रमुख समस्या सोडवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते नितीन राजपूत आणि त्यांचे सहकारी यांनी वाहकस व त्यांच्या अधिकाऱ्यास खडेबोल सुनावले आणि या परिसरात ही तीन गावे असून त्यांच्या वेगवेगळ्या तीन ग्रामपंचायती आहेत आणि वर्षानुवर्षांपासून या तिन्ही गावांना बस थांबा असून देखील मनमानी पद्धतीने वागणूक देणाऱ्या वाहकावर कारवाई करावी आणि प्रत्येक गावाला बस थांबा द्यावा अशी मागणी नागरिकांनी केली. यावेळी फोनवरून वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून वास्तविक परिस्थितीची जाणीव करून देण्यात आली आणि यापुढे जर नांथे गावाला बस थांबा देण्यास नकार देण्यात आला तर एस टी बसची वाहतूक बंद करून आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.